solapur शहरातील अक्कलकोट रस्त्यावरील कर्णिक नगर येथे एका घरातील पहिल्या मजल्यावरील हॉलमध्ये तरुण तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांना सापडलेल्या चिठ्ठीमध्ये दोघेजण भाऊ बहीण असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. रोहित भीमू ठणकेदार वय 23 राहणार शांतीनगर मड्डीवस्ती व अश्विनी विरेश केशापुरे वय 23 राहणार VCT Shirur जिल्हा बागलकोट मूळ राहणार शाहीरवस्ती अशी आत्महत्या केलेल्या दोघांची नावे आहेत. रोहित हा दूध वाहतुकीची गाडी चालवतो. गेल्या काही दिवसांपासून तो त्याच्या मड्डीवस्ती येथील घरी गेला नव्हता, त्यामुळे त्याच्या कुटुंबातील लोक चिंतेत होते. त्यानंतर गुरुवारी हा प्रकार उघडकीस आला. कर्णिक नगर येथे गाडे यांच्या घराच्या नूतनीकरणाचे काम सुरू असल्याने 600B या नंबरच्या पहिल्या मजल्यावरील हॉलमध्ये रोहित व अश्विनी यांचे मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यानंतर MIDC पोलिसांना याची माहिती मिळताच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी मृत्यूपूर्वी लिहिलेली चिठ्ठी व दोघांचे मोबाईल आढळले. या चिठ्ठीमध्ये म्हटले आहे की आम्ही दोघे बहीण भाऊ असून आमच्या नात्यावर कोणीही शंका घेऊ नये, आमच्या कुटुंबियांना या प्रकरणी जबाबदार धरण्यात येऊ नये असे चिठ्ठीत उल्लेख करण्यात आले आहे. पोलिसांनी दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. रोहित याच्या घरातील लोक अश्विनीला ओळखत नाहीत, तर अश्विनीचे कुटुंबीय रोहित याला ओळखत नसल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान पोलिसांनी जप्त केलेले दोघांचे मोबाईल व चिठ्ठीवरून त्यांच्या आत्महत्येचे नेमके कारण काय आहे, या दोघांमध्ये कोणते नाते आहे आदी प्रश्नांची उत्तरे तपासानंतरच समोर येतील असे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी सांगितले. दरम्यान अश्विनी ही शाहीर वस्ती भागात राहण्यास असून ती डी फार्मसीचे शिक्षण कर्नाटकात घेत होती. ती बागलकोट येथून सोलापुरात आईचे आधार कार्ड घेण्यासाठी आली होती. त्यानंतर ती परत बागलकोटला जाते असे सांगून घरातून निघून गेली असे तिच्या चुलत्याचे प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
चंदप्पा केसापुरे, राहायला शाहीर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर. माझी भावाची मुलगी आहे, ते राहायला शाहीर वस्तीला आहे. कॉलेजला डी फार्मसीला बागलकोटला होते. काल बागलकोटला गेले होते. काल त्यांच्या आईचं आधार कार्ड ओरिजिनल पाहिजे होतं म्हणून काल संध्याकाळी आले सोलापूरला बागलकोटवरनं. परत आज सकाळी आधार कार्ड घेऊन गावाला जातो म्हणून गेले सकाळी 6-6:30 वाजता. त्यांच्या आई आमची वहिनी रिक्षामध्ये बसून दिली. म्हणजे आम्ही, माझा भाऊ आणि मी दोघं कामाला जाताना त्याच्यामुळं स्टेशनला जाऊ शकलो नाही आम्ही. मग आमची वहिनी काय केले, रिक्षामध्ये बसून पाठवून दिले. मग पाठवून दिल्यावर फोन लावले आमच्या वहिनी, कुठं आहे काय आहे म्हणून. ते वाट्यामध्ये जे गाव येते ते गावा उगा नावं सांगितली त्यांना, मी ह्या गावाला आहे त्या गावाला आहे म्हणून सांगितले.
हं.
मग त्यांच्या मामाला फोन लावला, त्यांचा मामा म्हणला मी बी लावायला आलो तरी फोन उचलली ना तिनं म्हणला, एवढंच.
दोघांनी एकासोबत गळफास घेतलेली आहे. नेमकं काय प्रकरण होतं दोघांमध्ये, काय माहीत आहे का?
ते काहीच कल्पना नाही आम्हाला, आजपर्यंत काहीच कल्पना नाही. एक 8-15 दिवसापासून त्यांनी घरी येत होता, 2-4 दिवसाला ते मुलगा, हां ते मुलगा येत होता.
कोण येत होता घरी? जे आत्महत्या केली ते मुलगा.
मग आमच्या मुलीला विचारायचं काम आहे आमचं, कोण आहे म्हणून, भाऊ आहे भाऊ आहे म्हणले.
हां. हं. हं.
मग त्यांनी बी आल्यावर काका नमस्कार म्हणलं. आता कोण बी नमस्कार केल्यावर नमस्कार करायचं कर्तव्य आहे.
हं.
नमस्कार केला. गेल्या एक 4 दिवसापूर्वी बी आला होता, त्यांनी नमस्कार काका म्हणला आणि घरात गेला. आता भाऊ आहे म्हणल्यावर जाते येते म्हणल्यावर आम्ही काय लक्ष दिलं नाही, एवढंच.
आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव काय आणि वय काय?
आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव अश्विनी वीरेश्वर केसापुरे, वय 23 वय.
23. काय करत होते शिक्षण वगैरे काय?
डी फार्मसी झालं होतं.
Okay, thank you.